नमस्कार मंडळी, आज आपण इथे अगदी साध्या सोप्या पद्धतीने गाईच्या पातळसर दुधापासून अगदी दाटसर असं दही लावणार आहोत. तुम्ही बघू शकता हे दही किती दाटसर आणि घट्टसर लागलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. इथे मी अर्धा लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. हे साधं आपण नेहमी वापरतो ते दूध घ्यायचं. त्यानंतर हे सगळ्यात अगोदर आपल्याला तापवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये खालच्या बाजूला पाणी घातलं आहे आणि त्यामध्ये हे दूध काढून घेते आहे. पातेल्यामध्ये खालच्या बाजूला पाणी घातलं की आपलं दूध खाली लागत नाही, करपत नाही किंवा दुधाची साय खालच्या बाजूला फार जमा होत नाही. त्यानंतर इथे गॅस चालू केलेला आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे दूध पूर्ण वरती येईपर्यंत तापवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता हे दूध वरती यायला लागलेलं आहे. वरती जी साय जमा झाली होती ना ती सगळी मी चमच्याने पुन्हा हलवून घेतलेली आहे, ज्यामुळे आपण जे दही लावणार आहे ना ते थोडंसं अजून दाटसर असं होतं. आता हे गाईचं दूध असल्यामुळे ते उकळायला लागलं होतं. गॅस मी बंद केला आहे, वरती दूध पूर्णपणे आलेलं होतं. त्यानंतर हे दूध साईडला ठेवलं होतं थंड करून घेण्यासाठी. आता हे पंधरा वीस मिनटं झालेली आहे, कोमटसर असं दूध झालेलं आहे. आता आपण हे चेक करण्यासाठी चमच्याने पुन्हा एकसारखं हलवून घ्यायचं, म्हणजे टेम्परेचर आपल्याला बघायचं आहे कोमट आहे का म्हणून. पूर्णपणे हलवून घेणं खूप महत्त्वाचं आहे, तरच आपल्याला दुधाचं टेम्परेचर कळतं. त्यानंतर याच्यामध्ये बोट घालून चेक करायचं आहे की दूध कोमट आहे का. जर तुम्ही हलवून घेतलं नाही तर वरचं दूध थंड असतं आणि आतमध्ये गरम असतं दूध, असं बऱ्याच वेळा होतं. त्यामुळे ती प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर इथे मी अगोदरच्या विरजणामधलं दही एक चमचा घेतलेला आहे आणि यामध्येच एक चमचा मी दूध घातलेलं आहे. दूध आणि दही दोन्ही एकत्र करून घ्यायचे आपल्याला इथे आणि हे विरजण आपल्याला लावायचे त्या दुधाला. आता एकसारखं हे असं फेटून घेतलं आहे मी चांगलं आणि आता मी इथे हे एका बाऊलमध्ये लावणार आहे. इथे मी एक काचेचा बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये विर विरजण जेव्हा लावायचं असेल ना तसं काचेचा बाऊल किंवा मातीचं मडकं वगैरे असं घ्यायचं किंवा स्टीलच्या भांड्यात तरी तुम्ही लावलं तरी सुद्धा चालेल, पण थोडंसं एअरटाईट अशा बरणीमध्ये वगैरे लावलं ना की दही अगदी चांगलं जमा होतं. यामध्ये बाऊलमध्ये मी घातलं आहे आणि एकसारखं पूर्ण बाऊलला ते लावून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये जे आपण दूध कोमटसर करून घेतलेलं आहे ते लगेच ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर एका डायरेक्शननेच आपल्याला हे चमच्याने हलवून घ्यायचं आहे एकसारखं, म्हणजे आपलं दही आहे ना ते एकसारखं या दुधामध्ये मिक्स होतं, विरजण व्यवस्थित लागतं आणि दही दाटसर असं होतं. आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत त्याच्यामुळे मी एक चमचा दह्याचा इथे वापर केलेला आहे. हिवाळा जर असेल तर ह्याच्यापेक्षा दुधाचं टेम्परेचर गरम लागतं आणि दह्याचं विरजण पण थोडंसं जास्त लावावं लागतं. आता इथे हे आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता हे झाकण याच्यावरती लावूया आणि हे आपल्याला पाच ते सहा तास असंच ठेवायचं आहे.
विरजण लावल्यानंतर सारखं झाकण काढून आतमध्ये दही बघायचं नाही लागलं की नाही. पाच ते सहा तास तसंच ठेवायचं आहे, तोपर्यंत हे अजिबात हलवायचे नाही. एका गरम ठिकाणी तुम्ही ठेवू शकता, म्हणजे विरजण चांगलं लागतं. आता हे जे झाकण मी लावलेलं आहे ना, हे एअर टाईट आहे. हे तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये अशा खाचा आहेत या द झाकणाला, त्याच्यामुळे की नाही आपलं हवा अजिबात आतमध्ये जात नाही. त्याच्यामुळे चांगली गरमी तयार होते, बाष्प तयार होतं आणि आपलं हे विरजण आहे ना खूप छान लागतं, दही घट्टसर असं होतं. या प्रकारे आता मी एका साईडला हे ठेवते. एक पाच ते सहा तास झालेले आहेत. आता आपण चेक करूया दही लागलं आहे का म्हणून. तुम्ही पाहू शकता एक सहा तासानंतर हे दही कसं लागलेलं आहे. झाकणावरती ना सगळं बाष्प असं आलेलं असतं आणि दही तुम्ही बघू शकता हात लावल्यानंतर वरती अगदी कोरडं आहे आणि असं हलवल्यानंतर सुद्धा ते खाली ओघळत नाही किंवा खाली पडत नाही, इतकं दाटसर आणि घट्टसर असं लागलेलं आहे. आता मी इथे तुम्हाला हे दही कट करून दाखवते. आपलं हे गाईचं पातळ दूध आहे तरी पण आपण हे दही दाटसर असं लावलेलं आहे. हे बघा, मी इथं ताटलीमध्ये तुम्हाला काढून दाखवलं आणि सुरीने याच्या मी वड्या पाडून दाखवते किती दाटसर आपलं हे दही छान लागलेलं आहे. दही पूर्णपणे लागल्यानंतर एक पाच सहा तासानंतर ते फ्रीजमध्ये ठेवून टाकायचं आणि जेव्हा आपल्याला पाहिजे असेल तेव्हा ते दही फ्रीजमधनं काढून घ्यायचं. म्हणजे दही आंबट अजिबात होत नाही, गोडसर असंच राहतं. तुम्हाला इथे अजून एक वडी मी काढून दाखवते. हे बघा, जवळून दाखवते. मस्त असं दही तयार झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कुणाला लक्षातच येणार नाही की आपण ह्या गाईच्या पातळ दुधापासून हे दाटसर असं दही बनवलेलं आहे. व्हिडिओ आवडला आणि तुम्ही जर यूट्यूबवर माझा व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल चॅनलवरती तर नक्की सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर माझा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. धन्यवाद.